शिवगर्जना खालीलप्रमाणे आहे. श्रीमान योगी महाराजाधिराज राजा शिवछत्रपती गज अश्वपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवछत्रपती महाराज की जय. अर्थ: श्रीमान योगी, एक महान योगी, महाराजाधिराज, विद्यमान सर्व राजांमध्ये श्रेष्ठ. राजा शिवछत्रपती, प्रजेने छत्र धरून ज्यांना आपला अधिपती म्हणून स्वीकारले आहे असे छत्रपती शिवाजी महाराज. गजाश्वपती, ज्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे हत्ती व घोडदळ आहे असे महाराज. अष्टवधान जागृत, आठही दिशांवर सतर्क आणि जागृत असलेला राजा. अष्टप्रधान वेष्टित, आठ प्रधानांच्या सल्ल्याने राज्यकारभार चालवणारा सुसंस्कृत राजा. न्यायालंकार मंडित, न्याय आणि सत्याच्या आधारे निर्णय घेणारा. शस्त्रास्त्रशास्त्र पारंगत, शस्त्रविद्या आणि शास्त्रात निपुण असणारा. राजनीतिधुरंधर, राजकारणातील चतुर आणि अनुभवी व्यक्ती. प्रौढप्रताप पुरंदर, पराक्रमी आणि सामर्थ्यवान राजा. क्षत्रिय कुलावतंस, क्षत्रिय कुळातील श्रेष्ठ व्यक्ती. सिंहासनाधीश्वर, सिंहासनावर विराजमान झालेला राजा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.